हॅलो, नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिजित विजय प्रसाद. आज आम्ही धानोरा या गावामध्ये आलेलो आहोत. आता काय नाव तुमचं?
समाधान धनजी काकडे.
समाधान धनजी काकडे.
धनजी काकडे.
हे भ- भैयांचं नाव आहे समाधान धनजी काकडे, राहणार धानोरा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दादा, आता आपण या अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. अद्रकीच्या प्लॉटमध्ये आधी बघा तुम्ही, अद्रकीला पूर्ण प्रकारे सड लागलेली होती. पूर्ण अद्रकीला टोटल सड लागली. दादा अद्रकीच्या सडीपासून पूर्ण परेशान होते. त्यानंतर दादांना आम्ही हार्मोनी, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी जर्मिनेटर असेल, प्रिझम असेल आणि हार्मोनी, दादांना मी हार्मोनीची ड्रिंचिंग, दादाला मी हार्मोनी एकरी अर्धा लिटर सोडायला सांगितलेलं होतं. दादांनी हार्मोनी सोडल्यानंतर दादांची आता चांगल्या प्रकारे हिरवीगार हिरवीगार झालेली आहे आणि जी सड लागलेला जो प्लॉट आहे तिथे तिथल्या जागेवर स्टॉप झालेला आहे. ती सड पुढे वाढलेली नाही. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. दादांना आलेला अनुभव दादा तोंडातून सांगतो. सांगा दादा.
जर्मनीची खूप रिझल्ट आहे.
नाही, तुम्हाला काय काय अनुभव आला अद्रकीबद्दल?
अद्रक फुटवे, या फुटे पण फुटतात.
फुटवे.
हा, फुटव्यासाठी पण चांगली आहे, क्वालिटी पण आली आणि सडसाठी तर एक नंबर आहे.
हा. सडीसाठी काय काय अनुभव आला दादा तुम्हाला?
सडीसाठी म्हणजे पूर्ण असं प्लॉट खराब होत चालला होता.
हा.
त्याच्यानंतर हे सोडल्यानंतर थांबून गेला.
हे म्हणजे हार्मोनी.
हार्मोनी सोडल्याच्या नंतर थांबून गेला.
दादांचं म्हणणं होतं, दादा सडीपासून परेशान होते. दादाने बघा अंतर्बी मक्का सुद्धा लावून ठेवलेली होती.
हो, हा, मक्का पण लावली तिथं.
मक्का सुद्धा लावून दिली दिली दादा दादांनी अंतर्बी मक्का सुद्धा लावलेली आहे.
मक्का लावली.
दादा सडीपासून पूर्णतः परेशान होते. दादांची माझी भेट आमच्या भराडी भराडी गावामध्ये झाली. दादांना मी हार्मोनीबद्दल माहिती दिली. दादांनी हार्मोनी सोडलं. दादांनी हार्मोनी सोडल्यानंतर दादांचा पूर्ण प्लॉट हिरवागार झालेला आहे. फक्त हार्मोनी सडीसाठी कसं काम करतं, तर बघा, जिथे हार्मोनीला सड लागलेली होती जागेवर प्लॉट स्टॉप झालेला आहे आणि पुढे हार्मोनी हार्मोनी सोडल्या पुढे कुठेही सड लागलेली जाणून आलेली नाही. आम्ही जे नेहमी शेतकऱ्यांना सांगतो की आद्रकी आद्रकीमध्ये जी लागलेली सड आहे ती हार्मोनी जागेवर स्टॉप होते. हार्मोनी सोडल्यामुळे ते सड पुढे वाढत नाही, ती जागेवर स्टॉप होऊन जाते. आणि आता बघा, पूर्णतः प्लॉट त्यांचा हिरवागार झालेला आहे. दादानी परत दुसरी गोष्ट, दादानी जर्मिनेटर आणि प्रिझम सोडलेला आहे. त्यामुळे तुम्ही फुटव्यांची संख्या बघा. हे बघा, फुटव्यांची संख्या पण जोरदार झालेली आहे. प्लॉट पूर्ण ग्रीनरी आहे. हे फक्त प्रिझममुळे, प्रिझम आणि जर्मिनेटर दादाने सोडलेलं असल्यामुळे हार्मोनीवर सड थांबलेली आहे. म्हणून मित्रांनो, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की सडी साडी परेशान होतं, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी हार्मोनी तुम्ही सोडलंच पाहिजे. त्या तुम्हाला सोडून किती दिवस झाले हार्मोनी?
सोडून पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. दादाने हार्मोनी सोडून पंधरा दिवस झालेले आहे. तर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांना सांगतो की खूप रिझल्ट भारी आहे, परेशान व्हायचं काम नाही. आणि कधी पण सोडा सोडा नाही.
सडीसाठी चांगलं आहे हार्मोनी?
हो, सडीसाठी एक नंबर आहे.
दादांचं म्हणणं आहे, जसं त्यांनी हार्मोनी सोडलेलं आहे, तर दादांचं म्हणणं आहे, पर तुम्ही शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकरी एकदा तरी हार्मोनी सोडून बघा.
सोडून बघा.
रिझल्ट आल्यानंतर पुढे कंटिन्यू करा. ओके.